शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आजचा आपला विषय म्हणजे शेतातील चिकट सापळा. हा पिवळा चिकट सापळा एवढा प्रभावी आहे की याचे अनेक फायदे आहे आणि या फायद्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे ही रस शोषण करणारी जी कीड आहे, जी कपाशी पिकावर खूप नुकसान करून जाते, ह्या किडीमुळं आपलं पातीगळ, फुलगळ हे मोठ्या प्रमाणात होते, म्हणूनच आपलं उत्पादन घटते. त्यासाठी आपण महागडे औषधं बाजारातून आणतो आणि याच्यावर फवारणी करतो, पण सतत जर पाऊस असला तर त्याचा रिझल्टसुद्धा पाहिजे तसा मिळत नाही आणि ती कीड कालांतरानं जशान तशी राहते आणि पुन्हा तिचा प्रादुर्भाव चालू होतो. हा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून याच्यावर अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे चिकट सापळा. हा चिकट सापळा मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडे यावर अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. याला हे हवेच्या दिशेने येतात आणि हे सगळे कीटक चिपकतात. चिपकल्यामुळे यातला प्रभाव हा कमी होऊन जातो आणि तुमच्या उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होते. वाढच होत नाही तर फुलगळ, पातीगळ ही सुद्धा थांबते आणि नवीन पाती जेव्हा आलेली असते तिला जर ह्या किडीचा प्रादुर्भाव झाला नाही तर तीसुद्धा कायम राहते आणि त्याचा उत्पन्नावर आपल्या परिणाम पडत असतो. म्हणूनच माझं तुम्हाला ह्या चिकट सापळ्याबद्दल सांगणं असं आहे की आपण एका एकरामध्ये आठ ते दहा चिकट साप चिकट सापळे हे लावले पाहिजे आणि जवळपास याचा जो रिझल्ट आहे, याचा जो कालावधी असतो ह्या चिकट सापळ्याचा, याचा चिकट सापळ्याचा कालावधी म्हणजे जवळपास पंधरा ते वीस दिवस हे चिकट सापळे चालतात आणि त्यानंतर तुम्हाला चिकट सापळा हा बदलावा लागतो. चिकट सापळा पुन्हा आपण घरीसुद्धा बनवू शकतो. याचा नवीन व्हिडिओमध्ये आपण त्याचा एक व्हिडिओ बनवणारच आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण चिकट सापळे लावून आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ करा आणि जर आपण जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.